हॅलो गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे सगळे? मस्त आणि मजेत ना मित्रांनो? बघा मजेतच राहिले पाहिजे. आज बघा सकाळ सकाळ पाऊस चालू झाला. हे बघा पाणी किती साचलं आहे का, कोणच बाहेर दिसणार नाही बघा. सगळ्यांचं कामधंदा वगैरे बंद आहेत. आता निवांत बघा झोपणार आहेत बघा अंगावर घेऊन आज सगळी जण आहे का, कोणच दिसणार नाही बघा बाहेर तुम्हाला, सगळं सामसूम झालेलं आहे. इकडं बघा पाणी कसं पडतंय. कोकण तयार झालं आपलं कोकण हे का, हिरवळ झाडं वगैरे एकदम फुलले की आज सकाळ सकाळ. हे बघा पाणी मित्रांनो कसं असलंय ते. तुमच्या इकडं बी पावसाला सुरुवात झाली का नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा मित्रांनो. आता कोणच बाहेर दिसणार नाही तुम्हाला. आत्ता वाजलेत बघा नऊ, नऊ वाजलेत बघा. आज काय पाऊस होता म्हणून लवकर उठलोच नाही बघा. पहाटच पाऊस चालू झालाय. सगळे झाडावरची धूळ वगैरे धुवून गेली.
हे बघा आपल्या रस्त्याचा काय हाल अहवाल आहे, तुम्हाला दाखवायसाठी आलोय बघा इकडे. गाड्या तर अजून चालू आहेत. वातावरण बघा कसं झालं, आहे का? जबरदस्त वातावरण झालं. कोण कोण चाललंय कामाला बरं का असल्या पावसात बी. ज्याला खूपच गरज आहे ना ते जातंय बघा कामावर. गरज म्हणजे पोटासाठी करावंच लागतं बघ काय ना काय. तर मैदान बघा मित्रांनो कसलं झालं, पाणी इकडून वाहतंय आणि मैदान बघा एकदम चिखल झाल्यासारखं झालं बघा. तुम्हाला झूम करून दाखवत बघा थोडं. अं, पाणी साचलंय आहे का? सगळा चिखल झाला आहे मैदानावर. ते आता गेलं ना घसरूनच पडेल बघा. आणि ह्याच्या पलीकडे आपली नदी बघा इकडं. इकडं आपलं दुकान आहे. वातावरण कसं झालंय, वेगळं एक झालंय बघा, ढग काळ काळ झालंय एकदम. कुत्रं कशाला भिजतंय काय माहिती पावसात. तर चला, अजून पाऊस चालला बघा इकडं. सकाळपासून बंदच नाही अजिबात. आज पूर्ण दिवस झाला बघा पाऊस येतोय, अजून आभाळ काय हटलंच नाही. आत्ताशी थोडा जरा बंद झाला बघा. ते अजून येतोय बरं का थोडा थोडा, पण असं कॅमेरा दिसन पाण्यात दिसतंय काय, एकदम नॉर्मल येतोय बघा झिमझिम. पाऊस बंद नाही बघा सकाळपासून, म्हणजे रात्री साधारणपणे अकराला बाराला चालू झाला बघा पाऊस. कसं कोकणच झालंय की नाही आमच्या इकडे बघा. हाय काय हिरवगळ झाडं बघ कसली झाली, फुलले ती एकदम. हे बघा.